Praise the Lord. Hallelujah. अ, प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो की अ, माझ्या मंडळीमध्ये आणि माझ्या स्वतः घरच्या लोकांमध्ये मला त्यांनी हे वचन सांगण्यासाठी उभं केलं, म्हणून प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो. आणि अ, जास्त वेळ नाही घेता वचनाकडे वळू. योहान याचे एकोणीस अध्याय सव्वीस वचन. जर आपण खोललं असेल तर एक जोरात एक हालेलुया बोलूया, म्हणजे Praise the Lord. मग येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर त्याची प्रीती होती त्याला जवळ उभे राहिलेले पाहून आईला म्हटले, बाई, पहा हा तुझा मुलगा. मग त्याने त्या शिष्याला म्हटले, पहा ही तुझी आई. आणि त्याच वेळेपासून त्या शिष्याने तिला आपल्या घरी ठेवून घेतले. Praise the Lord. Bible सांग हॅलो बायबल सांगते, जेव्हा येशू क्रूस घेऊन त्या कालवरीच्या डोंगराच्या इथं आपली वाट चालत चालत चालला होता, तेव्हा त्यावेळेस खूप साऱ्या स्त्रिया त्याच्या मागे रडत, आपली छाती आपट छाती आपटत ते त्याच्या मागे मागे येत होते. पण येशू त्यांच्याकडे एक वळून एक वाक्य बोलतो, हे हे यरूशलेमाच्या कन्यांनो, माझ्यासाठी रडू नका, तर स्वतःसाठी आणि तुमच्या मुलांबाळांसाठी रडा. काय येशू असं त्या बायांना बोलतो असं एकदम बोलून की माझ्यासाठी रडू नका, तर तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलाबाळांसाठी रडा. परमेश्वराला, प्रभू येशूला हेही फरक नाही पडत की लोक त्याच्यावर थुंकले, त्याला एवढा मार बस मार तो जाता जाता क्षणी पण मार खात चालला होता. बायबल याचा रेकॉर्ड नाही करत, पण आपण खूप ठिकाणी असं बघतो, पिक्चर्स वगैरे खूप ठिकाणी असं बघतो की खूप मोठ्या जनसमुदायामध्ये तो आपला क्रूज घेऊन चाललेला आहे आणि त्या स्त्रिया त्याच्यासाठी रडतात आणि तो म्हणतोय माझ्यासाठी नका रडू, तर तुमच्या मुलांबाळांसाठी आणि स्वतःसाठी रडा. परमेश्वराला याचा फरक नाही पडला की लोक त्याच्यावर थुंकतात ते, त्याला मारतात ते, तर त्याला या गोष्टीचा कुठं फरक पडतो? आपण मत्तय याचा पंचवीस अध्याय वाचतो तेव्हा त्याला नाही नाही ठीक आहे खुलू नका. मत्तय याचा पंचवीस अध्यायामध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा मी भुकेले होतो, जेव्हा मी ताणलेले होतो, जेव्हा माझ्याकडे कपडे नव्हते, जेव्हा मी उपरी म्हणून तुमच्या घराबाहेर उभा होतो, तेव्हा त्याला त्या राजस्थानावर जेव्हा तो गौरवाने उभा होता, बसलेला होता, तेव्हा त्याला त्या गोष्टीचा फरक पडला. नाहीतर त्यांनी तेव्हाच बोलून दाखवलं असतं, तू मला असं बोललेलं, तू मला असं थुकलेला, तुम्ही चाललेलं मला खूप तुम्ही मारत होते. तर त्या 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 गोष्टीचा आपल्याला कुठेतरी त्या गोष्टी आपल्याला कुठे प्रगट होती की जेव्हा येशू क्रूसवर असं लटकलेला आहे आणि ते म्हणते बापा यांना क्षमा कर, हे काय करतात त्यांना समज. ती क्षमा त्या लोकांसाठी होती. तर मग फरक या गोष्टीवर पडतोय की तेव्हा मत्तय याच्या पंचवीसव्या अध्यायामध्ये त्याला फरक पडतोय की जेव्हा तुम्ही कोणतरी गरजवंत होता तेव्हा तुमच्या तो घराबाहेर होता, तुमच्या दारापाशी होता. प्रत्येकाकडे आज म्हणजे एवढे वेळ नाही आहे की कोणी कोणाला एवढे मदत करेल, पण कोणाचे दोन शब्द पण तुम्हाला तुम्ही कोणाला तरी आधार देऊ शकतात. हेच गोष्ट करता करता येशू मोठ्याने येशू आणि त्याची आई व त्याचे त्याचा शिष्य हे एकत्र उभे थांबलेले आणि त्या मरियेची पण बहीण वगैरे जी काही मावशी वगैरे आपण वाचतो बायबलच्या नुसार ती तिथे उभे होते. येशू आपल्या आईला बोलतो, बाई हा पहा तुझा मुलगा, आणि शिष्याला म्हणतो ही पहा तुझी आई. येशू का असं म्हणतो? बायबलचा हा इतिहास राहिलेला आहे की मरता क्षणी लोकांचे उद्गार खूप, शब्द खूप मायने खूप असं महत्वाचे असतात. आपल्याला माहित आहे की आपल्या घरामधनं जर एखादा व्यक्ती मरतो किंवा अचानक त्याचा काय होतं, त्याचे शेवटचे शब्द किती महत्वाचे असतात किंवा ते वर्षानुवर्ष ते शब्द ध्यानात राहतात की हा असा बोललेला आहे, याचे शब्द. बायबलचा इतिहास राहिलेला आहे की बायबलचे सेवक लोक जेव्हा मरता क्षणी त्यांनी त्यांच्या मुलांसाठी आशीर्वादाचे शब्द बोललेले, त्याच्यामध्ये इसहाक आहे, याकूब आहे. परत आपण वाचतो मोशेने पण आपल्या मरणाच्या काही काळापूर्वी आपल्या इस्रायल लोकांना आशीर्वाद देऊन गेला. आणि याच्यातनंच आपण थोडंसं अजून पुढे वाचत गेलो तर दावीद राजाविषयी वाचतो. त्यांनी त्याच्या मुलाला आशीर्वाद वगैरे आशीर्वादाचे शब्द नाही बोलला, पण तो त्याच्या मुलाला एक ज्ञानाची गोष्ट सांगून जातो की बघ, तू आपल्या परमेश्वराची समज ठेव, त्याचं ज्ञान ठेव, जर तू त्याला सोडशील तर तो पण तुला सोडून देईल. हे शेवटचे शब्द दावीद राजा आपल्या मुलासाठी बोलतोय. पण येशूचे शब्द जर काहीतरी वेगळंच त्याच्या आईसाठी वाटत नाही की ह्यो ह्यो असं काहीतरी करतोय आणि ना की याच्या आईबद्दल ह्यो असं म्हणजे असं कसं काय बोलू शकतो की नाही का ह्यो याची आई याला बघायला आली एवढा त्रास दिला. आपल्याला सगळ्यांना माहिती की तीन व्यक्तीला तीन व्यक्तीला ते क्रुसावर त्रास होत होता, पण एक चौथी एक व्यक्ती होती, ती म्हणजे मरिया होती, जिच्या आपण बायबल वाचतो की जिच्यावर तलवार चाललेली, की आपण असं वाचतो की जिच्या जीवावरनं तलवार चाललेली. हे जे काही प्रॉफिटिक जे जे काही असं भविष्यवक्त्यांनी शिमोन या वक्त्याने जे काही त्यांनी गृहीत धरले होते की हे असं तुझ्यासोबत होणार आहे, त्यावेळेस पण तिला हे शब्द का मिळाले आपल्याला माहित नाही की बायबलला ग्रँड नाही करत की हे शब्द तिला आठवले असेल का नाही, पण आपल्याला एक चौथी व्यक्ती तिथं दिसते की मरिया ही जिच्या जीवावरनं तलवार चालली होती. आणि आपण पाहतो की येशू हे शब्द बोलून आपल्या आपल्या शिष्याला बोलतो की हे बघ, ही तुझी आई. का येशूला भाव नव्हते का? येशूला भाव नव्हता का? शिमोन, यहुदा, योसेफ, याकोब, बायबलमध्ये आपण वाचतो मत्तय याच्या अध्यायामध्ये की त्याला भाव नव्हते का?
बायबल सांगते येशू एक दिवशी एका ठिकाणी आपले प्रसार सुवार्ता प्रसार करत होता, तेव्हा त्याचे आई आणि त्याचे भाऊ त्याला भेटायला आले. तेव्हा ते कोणातरी बोलले, जाऊ आमच्या भावाला बोलून आणा जरा, भेटायचं आम्हाला. त्याची आई आणि त्याचे भाऊ आले, त्याला बोलून घ्या. पण येशू येशू काहीतरी वेगळंच बोलतो, कोण माझी आई, कोण माझा भाऊ, जे वचन ऐकणारे तेच माझे भाऊ, तेच माझे बहीण. हे एक आपण तिथे एक ऐकतो. नंतर पुढे जाऊन आपण असं ऐकतो की येशू काही ठिकाणी चिन्ह चमत्कार आपले जे काही शिक्षण टीचिंग वगैरे देत होता, जे काही लोकांना सुवार्तेचं काम करत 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 होता, तर एक, एक खूप मोठी अवघड आणि एक खूप मोठी म्हणजे परिस्थिती एक आपण बघतो की येशूचे लोक त्याला पकडायला चालले होते की याचं चित्त ठिकाणावर नाहीये, हे वेडा झालेला माणूस आहे, याला याला पकडायला घ्यायचा चला नाही का आपण. इथं नाही सांगत की त्याचे भाऊ किंवा त्याची आई त्याला पकडायला आलते, पण त्याचे कुटुंब हे सांगितलं की त्याचे कुटुंब त्याला पकडायला आलते. हे आपण असं असं वाचतो, हे आपण बघतो. आणि अजून एकदा आपण असं बघतो की येशू एकदा आपल्याच आपल्याच नगरामध्ये, आपल्याच घराच्या नगरामध्ये, परिसरामध्ये, गालीलमध्ये होता. त्याचे त्याचे भाऊ येऊन त्याला काय म्हणतात, का रे तू मंडपाच्या सणाला का नाही गेला तिकडं? जे लोक असे प्रसिद्ध होणार असतात ना ते असे घरात नाही बसत. तू जे काम करतो ना ते तुझ्या शिष्यांनी बघावे यासाठी तू तिकडे जा ना मंडपाच्या सणात. येशू त्यांना एक वाक्य बोलतो, माझी वेळ अजून आलेली नाही, पण तुमची वेळ सर्व सिद्ध आहे. आणि खाली एक, एक सुंदर वचन लिहिलेलं आहे की त्याचे भाव त्याच्यावर विश्वास करत नव्हते. प्रियांनो, येशूचे भाव त्याच्यावर विश्वास करत नव्हते. जर जिम्मेदारी द्यायचीच होती तर त्याला चार भाव होते, बायबल सांगते त्याला बहिणी पण होते, पण ते त्यांची संख्या रेकॉर्ड नाही करत की किती बहिणी होते काय होते. की म्हणत नाही का की मुलं वगैरे नाही सांभाळ, हाय लेकी बाळी आम्हाला सांभाळून घेते, आमचं करून टाकते. आणि आपण हेच बघतो की येशूने का आपल्या आईची जिम्मेदारी त्याच्या शिष्यावर दिली. प्रियांनो, हेच एक मोठं आहे की येशूला आपल्या आईला अविश्वासामध्ये ठेवायचं नव्हतं. राहिला प्रश्न फक्त राहण्या खाण्यापिण्याचा होता, तर ते त्याच्या भावांनी पण केलं असतं, पण का एक गॉडली लाईफ म्हणून, एक राईट लिव्हिंग म्हणून त्यांनी त्याच्या शिष्याला एक सोपवले होते. आणि हा शिष्य असा तसा नाही जो शेवटपर्यंत त्याच्या सोबत होता. जे लोक तुमच्या प्रेम करतात ना ते सुरुवातीपासून नाही तर शेवटपर्यंत तुमच्या तुमच्या सोबत प्रेम ते करतच राहतील. हे हे बायबलचं एक रेकॉर्ड आहे. बायबलचं एक वचन सुद्धा सांगते, त्यांनी जशी आपल्या शिष्यांवर प्रीती केली त्यांनी त्याची ती प्रीती शेवटपर्यंत दाखवून दिली. शेवटपर्यंत तो दाखवतच राहिला की पेत्र पळून गेलेला आहे, मला तीस रुपयासाठी विकून टाकलेले आहे, बघतोय काही लोक मला बघतात ते लांबणं, पण तरी ते जवळ सुद्धा येत नाही आता बघायला. काही स्त्रिया लांबनच, काही लोक लांबनच बघत आहे. पण हेच एक कारण होतं प्रियानो की येशूला आपल्या आईला अविश्वासामध्ये ठेवायचं नाही. हे फक्त त्याच्या आईपुरतच होतं की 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 त्याला त्याच्या आईला फक्त अविश्वासामध्ये ठेवायचं नव्हतं. नाही, बायबल याचं याच्या अगोदर एक त्याच्या अगोदरच्या रात्रीच्या अगोदर आपल्याला ही गोष्ट तिकडे फिरवते की येशू आपल्या पित्याजवळ प्रार्थना करतोय, हे पित्या मी तुझ्याकडे येत आहे, पण मी मी इकडचा नाही, मी ती मी तुझ्याकडचा आहे आणि मी तुझ्याकडे येत आहे, पण मी प्रार्थना करतो की हे लोक इकडचे ज्यांनी तू मला दिलेले आहेत, मी यांच्यासाठी प्रार्थना करतो की यांना तू वाईटापासनं राखव, ही मी प्रार्थना करतो. तर ते फक्त त्याच्या आईसाठी ही फक्त त्याचं दुःख नव्हतं, हे ओझं नव्हतं की त्याला फक्त त्याच्या आईलाच फक्त विश्वासामध्ये ठेवायचं नाही. प्रियांनो, बायबलचं वचन सांगते यहूदाच्या पत्रामध्ये, जो विश्वास तुम्हाला एकदा सोपलेला गेलेला आहे त्याच्यासाठी पूर्ण यातन करत राहा. कुठलं यातन करत राहा? दिवसभरामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी येतात जे तुमच्या स्पिरिच्युअल अटॅक, जे काही तुमच्या जे काही विश्वासावर हमला करत असतात, जे काही तुमच्या विश्वासावर घात करत असतात, का आपण सडनली असं एकदम विचार करून जातो निगेटिव्ह. आपल्या खूप सारे लोक आहेत जे आपल्यासारखे जीवन जगण्यासाठी बघतात, ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी बघतात. ख्रिस्ताच्या विरहित पण लोक खूप सारे कष्ट करतात, खूप काही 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 करत राहतात. पण आप-, आपल्यावर आज आपण त्याच्या कृपेचे भागी आहे, आपल्यावर कृपा आहे, आपल्यासाठी काही गोष्टी अशा सहज आणि हलक्या आहेत. विचार करा प्रियांनो, की आपल्याला एक दिवसाचा भार सहन होत नाही, जे उठायचं, कामावर जायचं, परत यायचं, जायचं, परत तेच तेच करत राहायचं, एक दिवसाचा भार आपल्याला सहन होत नाही. पण हे त्यांनी आपले सर्व असे भार, रोगाचे, आजाराचे, सर्व विकनेसचे, जे काही आपले दिवसाभराचे पण सुद्धा भार असतात, मी आपल्याला ते एक दिवसाचा भार सहन होत नाही. जीव जगायचं असलं तर एक दिवस असं जगता येत नाही, असं नको नको होतं. एका दिवसामध्ये काय नाही ते जे ते नाही ते विचार येऊन जातात आणि त्यामुळे काय होतं, अविश्वास येतो, ते एक विश्वास निघत नाही. प्रभू ही गोष्ट माझ्याकडनं नाही होणार, मी तुझ्याकडे विश्वास करतो, ही तुझ्याकडनं होईल प्रभू. आणि एक खूप मोठं उदाहरण म्हणजे ज्यांनी खूप सारे पत्र लिहिले, खूप सारे काही गोष्टी लिहिल्या, ते म्हणजे संत पौल. तो पण आपल्या शेवटच्या आयुष्यामध्ये तो जो तो पण आपल्या मरणाच्या जवळ असताना त्याचे पण काही असे शब्द आहेत. मी, अ, विनंती करतो हे वचन आपण सर्वांनी खोललं. तीमथ्याला दुसरे पत्र, Praise the Lord, Church. तीमथ्याला तिस-, अ, दुसरं पत्र याचा तिसरा अध्याय आणि पाचवं वचन. तू तर सर्व गोष्टीविषयी सावध आहेस, दुःख सोस, सुवार्तेचे काम कर, तुला सोपवलेली सेवा पूर्ण कर, कारण आता माझे अर्पण होत आहे. त्याची पण शेवटची वेळ जवळ आलेली आहे. आणि तो त्याचे शेवटचे शब्द काय बोलतोय? आणि माझा प्रायणकाळ जवळ आलेला आहे. जे सुयुद्ध ते मी केले आहे. कुठले सुयुद्ध केलेले आहेत?
म्हणजे काय तलवार भाला हे चालवलं काय त्यांनी त्याच्या काळामध्ये? जे काय आहे ते माइंड बॅटलिंग आहे, जे काही विश्वासाचं सुयोजन ते त्यांनी ते केलेलं आहे. आणि खाली लिहिलेलं आहे की मी माझा विश्वास राखलेला आहे. एक एवढा व्यक्ती जे ज्याचं त्यांनी लहानपणापासून जे शास्त्र पारंगत केलेलं आहे, जे काही त्यांनी असं शास्त्राचं जास्त ज्ञान घेतलेलं आहे, कसं काय त्याच्या असं तो, तो पण कसं काय विचार करतो की मी विश्वा अविश्वासामध्ये खूप साऱ्या अविश्वासामध्ये मी पण चालेल. तो सुद्धा आपल्या शेवटच्या पर्यंत ह्योच ध्येय धरतोय की मी विश् अविश्वासात चालू नये, मी माझे विश्वासाची कुस्ती, मी माझे विश्वास शेवटपर्यंत राखलेला आहे. शेवटचं एक उदाहरण देऊन मी इथं थांबतो, जास्त वेळ नाही बोलायचं. अं, काही दिवसापूर्वी जे काही प्रार्थना वगैरे इथं होत होता, जे काही इथनं प्रार्थनाला येऊन परत घरी जाऊन जे काही मी आणि माझे अण्णा वगैरे आम्ही प्रार्थनेला जायचो. एका ठिकाणी कुटुंबामध्ये जाण्याची संधी भेटली. बिलकुल इच्छा नव्हती जायची, कारण की इकडनं चर्चवरनं परत घरी गेलतो आणि परत प्रार्थना प्रार्थना आणि घरचे पण थोडेसे बोलतात काय घरामध्ये काय वेळ वगैरे आहे का नाही, असे बोलून दाखवतात घरचे. पण तरी मी जाण्याचा प्रयत्न केला. पण तिथे एक काकू आम्हाला एक आंटी भेटली, ते बोलते ते असे आमच्याशी बोलत होते की मी पहिले लय विश्वासात होते, मी पहिले खूप हे करायचे, मी एकदा बायबलवर हात ठेवलेला आणि मी बोलले की मी नाही का हे गोष्टी तुझ्यासाठी सोडून देईन. पण ते बोलले काय अशा गोष्टी झाल्या की मी नाही बायबल सोडून दिलं, मी माझ्या घरचे मला म्हणजे सपोर्ट नव्हते करत म्हणून आणि बायबलच्या काही गोष्टी मी विरोधात गेले म्हणून सोडून दिले. म्हणजे आपण आपण म्हणजे ते लोक जर फक्त हे फक्त त्यांनी बायबलच्या अगेन्स्ट काय केलेलं आहे म्हणून ते विश्वास करण्यासाठी अविश्वास म्हणजे त्या अविश्वासामध्ये जातात, तिकडे मोल ठेवतात. आणि आपले आजकालचे आपले ख्रिस्ती विश्वास म्हणजे ख्रिस्ती विश्वासामध्ये पण असंच काहीतरी काहीतरी काम होत नाही, काहीतरी होत नाही, जे काय अडखळतं हे त्यामुळे आपले अविश्वासामध्ये येतात, त्यामुळे लोक लोक सोडून देतात. म्हणजे असं सुद्धा लोक आहेत जे देवाच्या आज्ञेविरुद्ध एवढं कॉन्शियसली वागतात, एवढं सिक्युअरली वागतात की देवा मी तुझ्या तुझ्या विरुद्ध हे केलेलं आहे, मी नाही राईट लिव्हिंग जगत, मी सोडून देते, माझ्याकडनं हे नाही होणार. पण मला एक सांगायचं होतं की माझ्याकडे याचं म्हणजे उत्तर होतं की मी कसं काय बोलावं त्यांना असं की ते मोठे हे त्यांचं मोठ्यांचं बोलणं चालू होतं, मला बोलायचं होतं. बायबलचे बायबलच्या बायबलच्या आधारे सांगतो मी, माझं नाही सांगत की या अगोदर पेत्रान सुद्धा शपथा खाल्ल्या, तीन वेळा बोलला की मी नाही ओळखत त्याला, हे कोण आहे मी नाही ओळखत. ते असंच काहीतरी झालं होतं. मी बोललो प्रभू तेव्हा तो जवळ नाही आला तुम्हाला बोलायला की नाही का मी असं वागलेलं तर. तेव्हा येशू त्याच्या जवळ येऊन बोलतो, तू माझे प्रेम करतो ना तर जा माझे माझे मेंढर चार. परत बोलतो तू माझे तू माझे प्रेम करतो ना जा माझे मेंढ. असे तीनदा येशू बोलला. दाखवण्याचं काय हेच आहे की अविश्वासामुळे खूप साऱ्या खूप खूप अशा गोष्टी असतात जे आपल्याला डिस्ट्रॅक्ट करतात, फिरवतात. खूप साऱ्या अशा गोष्टी जे आपल्याला असे चुकीच्या मार्गामध्ये नेऊन जातात. पण विश्वास करा आणि तुमची विश्वास हा भक्तीवर निर्भर नाही की तुम्ही काहीतरी चांगलं करताय, कुठेतरी दान धर्म करताय, कोणासोबत चांगलं वागताय, यावर तुमचा प्रभू तुमच्यावर प्रेम नाही करत आहे. तुम्ही तुमच्या विश्वासाने नीतिमान, तुम्ही तुमच्या विश्वासाने धार्मिक आहात. आपली धार्मिकता सोडू नका. तुम्ही चांगले आहात यामुळे देव तुम्हाला स्वीकार स्वीकारत नाहीये. तुम्हाला जसं आहे त्यांनी तसंच स्वीकारलं, म्हणून तुम्ही चांगलं वागा, यासाठी प्रभूने तुम्हाला निवडलं. धन्यवाद.